नमस्कार, आपण पाहत आहोत RB LIVE NEWS. जागतिक महिला दिनानिमित्त पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे महिलांचा सन्मान. आठ मार्च रोजी पिंपळगाव हरेश्वर निवासी मूकबधीर विद्यालय येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी, महिला होमगार्ड, महिला सरपंच, महिला वैद्यकीय अधिकारी यांचा पिंपळगाव परिसर पत्रकार संघातर्फे ट्रॉफी देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिन हा महिलांच्या सन्मानाचा, त्यांच्या संघर्षाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारा दिवस आहे. दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना यशाच्या शिखरावर पोहोचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे एक कर्तृत्ववान महिलेचा हात असतो. आपल्या घरातील सर्वप्रथम महिला असलेली आई, आपली बहीण, मुलगी, त्याचबरोबर परिसरामध्ये आपल्या कार्याचा भाग म्हणून ज्या ज्या महिलांशी आपण संपर्क येतो, अशा महिलांचा सन्मान करणे आपली नैतिक जबाबदारी आहे. जागतिक महिला दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीने, त्याचबरोबर सामाजिक संघटनेच्या वतीने महिलांचा सत्कार सन्मान केला जातो. या अनुषंगाने निवासी मूकबधीर शाळा पिंपळगाव हरेश्वर येथे सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळेसाहेब, त्याचबरोबर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, आध्यात्मिक क्षेत्रातील संदीप पाटील, विद्यालयाचे मुख्याध्यापक ईश्वर पाटील सर व शिक्षक, विद्यार्थी व पत्रकार दीपक मुलमुले, भिकन पाटील, सुनील लोहार, हेमंत तिवारी, राजू ठाकूर, चंद्रकांत माहोर, गजानन लाधे, बालचंद राजपूत, दिलीप जैन, सतीश गोपाळ, सत किशोर लोहार, रवी पांडे, रोशन जैन, विनोद पाटील इत्यादी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार किशोर लोहार व पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळेसाहेब व संदीप पाटील, सुनील लोहार यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देत या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी आभार रविशंकर पांडे यांनी मानले.